नमस्कार, आपण बघत आहात Star 9 marathi news. Umarkhed Mahagaon विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार किसनराव वानखेडे हे भरघोस मतांनी विजयी झाले आणि आमदारकीची शपथ घेतल्यानंतर चालू केला आभार दौरा. महागाव तालुका आज रोजी मौजे भोसा, तिवरंग, चिखली, दहिसावळी येथे 20 नोव्हेंबर 2024 रोजी झालेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उमरखेड महागाव विधानसभा 82 मध्ये मला मतदान रूपी भरघोस मतांनी आशीर्वाद देऊन निवडून दिल्याबद्दल महागाव तालुक्यातील माय बाप जनतेचे आभार मानण्याकरिता त्यांचा आभार दौरा आयोजित केला होता. या आभार यामध्ये मा गजानन कांबळे, सभापती महागाव, शंकरराव बावणे, नगरसेवक महागाव, अमोल चिकने, सरपंच टेंभी, जयश्रीताई राठोड, सरपंच तिवरंग, राजूभाऊ धानोरकर, ग्रामपंचायत सदस्य हिवरा, सतीश पाटील कदम, सर्कल प्रमुख हिवरा व परमानंद कदम, भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष उमरखेड उपस्थित होते. यावेळी आभार दौऱ्यामध्ये कार्यकर्त्यासह गावकरी मंडळी उपस्थित होते. Star 9 मराठीसाठी मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर यांचा रिपोर्ट.